मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, भारतात सगळ्यात जास्त पाहिला जाणारा खेळ म्हणजे Cricket. क्रिकेटमध्ये भारताच्या जर्सीचा कलर हा निळा आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का, या जर्सीचा कलर निळाच का आहे? ऑस्ट्रेलियाचा पिवळा तर पाकिस्तानचा हिरवा. त्या त्या देशाने तो तो रंग का निवडला या मागचा इतिहास आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कार्तिक आणि तुम्ही पाहत आहात Sports marathi. 1992च्या आधी सर्व Cricket संघ हे पांढऱ्या जर्सीमध्ये Cricket खेळत होते, पण 1992च्या वर्ल्ड कप दरम्यान ICCने सर्व संघांना त्यांचा विशिष्ट कलर निवडण्यास सांगितले. तेव्हापासून आपण पाहत आलोय की सर्व Cricket संघ हे त्यांच्या रंगीत जर्सीमध्ये खेळताना आपल्याला दिसतात. सर्वप्रथम इंग्लंड संघाने त्यांच्या जर्सीसाठी निळा रंग निवडला. इंग्लंडचे बाकीचे खेळ हे पांढऱ्या जर्सीमध्ये खेळले जात होते, तर क्रिकेटसाठी काहीतरी नवीन असावं यासाठी त्यांनी आपल्या लोगोमधील म्हणजेच the three lion badge या निळ्या रंगावरनं त्यांनी आपल्या जर्सीचा कलर ठरवला. कधी कधी इंग्लंडचा संघ आपल्याला लाल जर्सीमध्ये खेळताना दिसतो. हाच लाल रंग त्यांनी आपल्या देशाच्या झेंड्यापासून घेतलेला आहे. 6 वेळा वर्ल्ड कप विजेता आणि Cricket या खेळामध्ये आपलं वर्चस्व गाजवणारा म्हणजेच ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय फूल the golden wattle हे दिसायला अतिशय सुंदर असल्यामुळे त्याचाच पिवळा रंग त्यांनी आपल्या जर्सीसाठी निवडला. कधी कधी ऑस्ट्रेलिया संघ हा आपल्याला हिरव्या जर्सीमध्ये खेळताना दिसतो. याचं कारण the golden वेटलच्या पानांचा हिरवा कलर त्यांनी आपल्या जर्सीसाठी निवडला आहे. ब्लॅक कॅप्स म्हणून ओळखला जाणारा न्यूझीलंड संघाने आपल्या जर्सीसाठी काळा रंग निवडला. असं म्हणतात की आपल्या खेळाडूंना सहज ओळखता यावं यासाठी त्यांनी आपल्या जर्सीला काळा रंग दिला आहे. असंही म्हणतात की त्या काळी काळा रंग हा इतर रंगांपेक्षा स्वस्त मिळत असे, म्हणून त्यांनी काळा रंग निवडला असावा. मित्रांनो, यानंतरचा संघ आहे तो म्हणजे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेचा जर्सीचा कलर हा हिरवा होता, पण पाकिस्तान आणि बांगलादेश यांचाही जर्सीचा कलर हिरवा असल्यामुळे त्यांनी आपल्या जर्सीमध्ये पिवळ्या रंगाचं प्रमाण जास्ती वाढवलं. त्यामुळे हा संघ आपल्याला पिवळ्या आणि हिरव्या जर्सीमध्ये खेळताना दिसतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, वेस्ट इंडिज हा देश नसून काही बेटांचा समूह आहे. या बेटांनी एकत्र येऊन आपल्या मातीसाठी खेळावं म्हणून त्यांच्या जर्सीचा कलर हा मरून आहे. म्हणून आपल्याला वेस्ट इंडिजचा संघ हा मरून रंगामध्ये दिसतो आणि मरून रंग हे त्यांच्या शौर्याचंही प्रतीक आहे. भारताच्या शेजारी असलेल्या पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्या जर्सीमध्ये आपल्याला हिरवा रंग पाहायला मिळतो. हिरवा रंग हा त्यांच्या मुस्लिम बहुसंख्येला दर्शवतो. या दोघांमध्ये फरक एवढाच आहे की पाकिस्तानमध्ये थोडाफार प्रमाणात पिवळा तर बांगलादेशमध्ये थोडाफार प्रमाणात लाल रंग आपल्याला पाहायला मिळतो. यानंतरचा संघ म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तानच्या जर्सीचा रंग हा निळा आहे. हा निळा रंग त्यांनी आपल्या प्राचीन रत्नापासून म्हणजेच लाजवर्ड यापासून घेतलेला आहे. पुढचा संघ म्हणजे श्रीलंका. श्रीलंकेच्या जर्सीमध्ये आपल्याला निळा आणि पिवळा रंग पाहायला मिळतो. निळा रंग हा त्याच्या आजूबाजूचा असलेल्या समुद्राला दर्शवतो आणि पिवळा रंग हा त्याच्या बेटावर असलेल्या सोनेरी मातीला दर्शवतो. यानंतरचा देश येतो तो म्हणजे आपला भारत. भारताच्या जर्सीचा कलर हा निळा आहे.
हा निळा रंग भारताच्या तिरंगातील अशोक चक्रावर आधारित आहे. आता तुम्ही म्हणाल की केशरी आणि हिरवा का निवडला नाही? याचा कारण असं की हिरवा आणि केशरी हे धर्माशी आणि राजकीय पक्षाशी जोडले गेलेले आहेत. भारताला धर्मनिरपेक्ष दाखवण्यासाठी त्यांनी अशोक चक्र यावरून निळा रंग निवडला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.